छत्रपती शिवाजी महाराज. भांडवलशाही आणि सरंजामशाहीच्या विरोधात कष्टकरी जनतेचा लढा उभा करणारे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवे, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांना त्रिवार अभिवादन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. आदरणीय व्यासपीठावरील आमचे नेते गुरुवर्य दादासाहेबजी सोनवणे, यशवंतजी लोखंडे साहेब, माताजी आणि आपल्या परिवारातील काही सदस्यांचा परिचय नाहीये तरी आपल्या सर्वांचे मी स्वागत करतो आणि मी सुरुवात करतो. खरं तर अण्णाभाऊ साठेंचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी वाटेगाव या ठिकाणी झाला. ज्या मातंग समाजात कुलात जन्म झाला त्या वाटेगावात फक्त 20 गुंठे जमीन. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या आईंनी त्यांना शाळेत पाठवलं, पण त्या अनाजी पंतांनी शाळेतील पाटीवर बघितलं तर त्या पाटीवर काही लिहिलेलं नव्हतं, म्हणून 1.5 दिवसाची शाळा शिकले म्हणून अण्णाभाऊचा परिचय झाला. खरं तर अण्णाभाऊंनी जे लिहिलं ते जर बघितलं तर 35 कादंबऱ्या, 13 कथासंग्रह, 17 लोकनाट्य, 10 पवाडे आणि एक प्रवास वर्णन असा त्यांचा लेखन आहे. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी जे लिहिलं ते भारतातच नाही तर जगप्रसिद्ध झालं. पण भारतात जर पाहिलं तर भारतरत्न कुणाला दिला जातो? जंगली रमे पे आओ ना महाराज अशा लोकांना भारतरत्न. खरं बघितलं तुम्ही गुगलवर कधीतरी सर्च करा, भारतरत्न साहित्यिकाला दिला जातो, क्रिकेटरला दिला जातो, पण कोणता ज्यांचं जगप्रसिद्ध नाव असतं. रशियात जाऊन अण्णाभाऊंनी प्रथम सांगितलं, प्रथम मायभूचरणा, प्रथम शिवबाचरणा, प्रथम मातृत्व चरणा, म्हणजे प्रथम आपल्या मातीला नतमस्तक झालेला नेता ज्या रशियामध्ये गेला त्या रशियाला इथला पंडित जवाहरलाल नेहरू, भारताचे तत्कालीन पंतप्रधान, ज्यांचा परिचय नव्हता, म्हणून त्यांनी सांगितलं यशवंतराव चव्हाणांना, अरे कौन है भारत जो साहित्य सम्राट जिनको जानते हैं maharastra में लोकशाहीर अण्णाभाऊ साठे है कौन, देखिए ढूंढिए उसको, मुझे अण्णा भाऊ का परिचय चाहिए. आणि मग यशवंतराव चव्हाणांनी सांगितलं आपल्या माणसांना, अरे मला अण्णा भाऊ पाहिजे. मग अण्णा भाऊ आहेत कुठं? तर अण्णा भाऊ चांदबिबीच्या चाळीत बसलेले होते, एका 10 बाय 10च्या खोलीमध्ये लिहित होते. अरे त्या अण्णा भाऊला लोकांनी विचारलं की तुम्हाला यशवंतरावांनी मुलीले. मग अण्णा भाऊंनी सांगितलं, यशवंतरावांना काय लाज वाटते अशा माझ्या चाळीमध्ये यायला? कधीतरी पहा, नाक्यावरच्या भूतांना पहा, नाक्यावरच्या लोकांना पहा. आज जर बघितलं ना साहेब तर नाक्यावरच्या लोकांना फक्त गॅस भरण्यासाठी 3 दिवस कामाला जावं लागतं. किती हाजरी नाक्यावरच्या लोकांना? 500 रुपये हाजरी. गॅसची किंमत किती आहे? 1200 रुपये आहे. मग कसलं स्वातंत्र्य मिळालंय आपल्याला? कशाचा अभ्यास करतोय आपण? आजची बातमी आहे सुप्रीम कोर्टाची की अनुसूचित जातीमध्ये अबकडं आरक्षण maharastra राज्य नाही तर प्रत्येक सरकार करू शकतं. मग हे सरकार हे सांगायला सुप्रीम कोर्टाला 70 वर्ष लागले आणि हा लढा उभा करायला आपल्याला 70 वर्ष लागले. याचं कारण काय? याचं कारण आपल्यातली अशिक्षित पिढी. मातंग समाजच नाही, मातंग समाजामधील प्रत्येक दलित समाजामधील 58 जाती शिक्षणापासून वंचित का राहिल्या? कारण तुमच्या तांड्यावर येऊन, तुमच्या चाळीत येऊन जो आहे ना तो तुमचं परिवर्तन करण्यासाठी सरकारला वेळ नाहीये.
तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये बघितलं ना तर 2024 ची लोकसभा सर्वात जास्त मातंग समाजाचं मतदान आहे. कुणाला आहे? तर या 50 वर्ष सत्ता भोगणाऱ्या पुरोगामी काँग्रेसला. काय केलं यांनी अण्णाभाऊ सोबत? खरं सांगायचं तुम्हाला राजकीय भाषण करण्यात योग्य नाही, पण आज तुम्हाला सांगतो, अण्णाभाऊ कम्युनिस्ट पार्टीचा प्रचार करत होते, बडनेरा दौऱ्यावर होते आणि नागपूरच्या जेलमध्ये अण्णाभाऊला काँग्रेसनी काढलं, काँग्रेसनी अटक करून जेलमध्ये टाकलं. कारण काय सांगितलं तर लोकांना तुम्ही परिवर्तन करताय, लोकांना तुम्ही जागा करताय, त्याच्यामुळे आमच्या नेत्यांना त्रास होतोय. मग विचार करा, ज्यांनी आज पर्यंत पुरोगामी म्हणून महाराष्ट्रच नाही देशाला सांगितलंय की तुमचा विकास करणं 70 वर्ष लागतील, आणि आपण आजही पुरोगामीचा बुरखा घातलेल्या लोकांच्या पाठीमागे फिरतो. दादासाहेब, आपल्याला चळवळ उभा करावा लागेल, त्यासाठी अनेक याचं पण आपण आत्मचिंतन करायला पाहिजे. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या आईंनी त्यांच्या वडिलांना सांगितलं भाऊ साठेला की माझ्या मुलाला इथं ठेवणं कठीण आहे, तू मुंबईला घेऊन जा. मग साहित्य सम्राटाचा प्रवास कसा झाला? पुण्यामध्ये आले, पुण्यामध्ये एक जण एक ठेकेदार त्यांना भेटला. अरे म्हणला काम करणार का माझ्याकडे? हो म्हणला करणार. त्यावेळेस अण्णाभाऊंची आई म्हणली माझ्या 10 वर्षाच्या लेकराला घेऊन जा. भाकरीसाठी कामाला जावं लागलं. आजही आपला समाज भाकरीसाठी कामाला जातोय, मग त्यांचं परिवर्तन होईल कसं? मग अण्णाभाऊच्या वडिलांना मुंबईला जायचं होतं, ज्या वयात अण्णाभाऊच्या पाठीवर पुस्तकं पाहिजे होती त्या वयात अण्णाभाऊंनी दगडी कोळशाचे पोते वाहिले. आपण हे समाजाला सांगत नाही. आपले नेते फक्त सूट बूट कोट आणि बस स्वतःचं परिवर्तन झालं, समाज सुधारला, याच्या पलीकडे समाज काहीतरी आहे. एवढं बोलतो मी, थांबतो. जय लहुजी, जय भारत. दुसरा जो मोर्चा केला दुसऱ्या दिवशी 16 ऑगस्ट 1947 ला, त्यामध्ये 2 लाख लोक होते साहेब मुंबईमध्ये. विचार करा, त्यावेळेस सोशल मीडिया होती का? फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप होतं का? 2 लाख लोक मुंबईला आली कशी? अपोळ्यातून फक्त अण्णाभाऊंनी सांगितलं की हे तुम्हाला जे स्वतंत्र मिळालं हे स्वतंत्र तुमच्यासाठी नाही, हे सरजामशाही, भटशाही, भांडवलशाही, कारखानदार यांचं सरकार आहे, यांना स्वतंत्र मिळालंय. आणि अशा काळात 2 लाख लोक मुंबईला आली आणि त्यावेळेस लेखकांनी 20,000 लिहिली फक्त. म्हणजे आपल्या माणसाबद्दल किती लोकांना हे आहे. आपण ह्या गोष्टीचा विचार करून समाजात आता आपण वावरलं पाहिजे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. हे बाबासाहेबांचं जे मनो